अण्णा अण्णा.
हा आले बाळासाहेब. सावकाश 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 बाळासाहेब, तुम्हाला लय झाली.
लय खाऊ लागत माझ्याकडे बघते तर करा का माझं तो हातपट्टी बाळा पेणारा परमिट रूम मध्ये कसा गेला बटली तो उतरून आणली गपचिप मी.
का? एखाद्याला वाटाय नको ही दारू बिरू चालवली.
नाही नाही, नाही. आता मी थोडी पितो.
नाही थांबा तुम्ही नंतर घ्या.
अण्णा लय होय तुम्हाला.
नाही.
अण्णा आपण का बसू ना म्हणजे पुढच्याला वाटतं हे भेटायच राव, लोक ही विसरूनच जातात बाबा. वाघ म्हातारा झाला तरी गावात नाही खात, हाती किती उपाशी राहिला तरी माणूस खात नाही.
नाही.
तसं आर्मीचा माणूस म्हातारा झाला तरी गोळे झाडाच्या विसरत नाही. अण्णा
बोला बोला बाळासाहेब.
अण्णा मला वाईट वाटतं ते कुत्रा तुमचा जावाय रामभाऊ आणि तो कोण्या जावाय काय म्हणते अण्णा सासरा आमचा आर्मी मध्ये भगोल्याला कालवणाच्या राखा नसायचं असं बोलते ती, असं बोलते ती.
ए ए रामभाऊ
चपात्या लाटा अण्णाकडे असायच्या. अण्णा अण्णा बाळ रामभाऊ कुठे?
कुठे आहे रामभाऊ?
मला काय म्हणायचं अण्णा, तुम्ही वाघ तर दाखवणार त्याला हेच का कुत्र्याला त्या कण्याला आणि रामभाऊ नकली बंदूक म्हणला तो.
बघायचंय माझी बंदूक नकली म्हणला.
म्हणला अण्णा नकली माणूस आहे,
आज ठेवीत नाही एकाला पण. बघायचंय
मारा गोळी त्याला घरी जाऊन. इथं कुठं आज हो अण्णा अण्णा तुम्ही घरी चला.
आज एक बी नाही ठेवीत.
मी काय म्हणते अण्णा ऐका की कुत्र्याला त्या कण्याला आणि रामभाऊ नकली बंदूक म्हणला तो.
बघायचंय माझी बंदूक नकली म्हणला.
म्हणला अण्णा नकली माणूस आहे,
आज ठेवीत नाही एकाला पण. बघायचंय
मारा गोळी त्याला घरी जाऊन. इथं कुठं आज हो अण्णा अण्णा तुम्ही घरी चला.
आज एक बी नाही ठेवीत.
मी काय म्हणते अण्णा ऐका की अण्णा खरोखरी गोळी झाड नका, माझा मित्र आहे काळजातला नुसतं बॅग आला त्याला. अण्णा अण्णा मला ब्या वाटायला लागले तर
बाळासाहेब आता सोडा मला.
अण्णा खरं खरे मार नका राव, माझा काळजाचा मित्र आहे राव. अण्णा अण्णा अण्णा
रामभाऊ
अण्णा अण्णा थांबा की नंतर गावात गेल्यावर रानात कुठं रामभाऊ? अहो, कुठं पण कसं रामभाऊ दिसायला लागला. चला अण्णा मी घरी सुटतो अण्णा तुमच्या माझ्या वीस सगळं.
सोडा सोडा बाळासाहेब.
आहे माझ्या हाताने उद्या अंगावर आला का? अण्णा घरी सोडू का तुमच्या?
ऐ,
अण्णा अण्णा काय होईल माहिती का, मी पाजले म्हणून रामभाऊला कळलं, मला खालाच करून टाकेल राव देव.
अरे बाळासाहेब, त्यांचं कोणी ठेवीतच नाही आज.
का टोटा इथं कुठं बनवून राव आता. चला तुमच्या घरी सोडतो बाबा. हाताने व्हायचा काय गाडी अण्णा. अहो, जाऊ दे. मला काय माहिती राव इतकं वायबल हाताला म्हणून म्हणलं शांत करायसाठी द्यावं. कोटरवर कोटर बाबा चौथो या.
भाव, अहो, काकी रुसली, रुसवा काढा की जरा.
हसणार कधी, बोलणार कधी, माझ्या संग लाडी गोडी लावणार कधी.
हा.
रागवायचं पण तुम्ही आणि रुसवा पण तुम्हीच काढायचा.
हा, आपलं काम तसं असतो. रामभाऊचा वरवर राग जरी असला तर आतून लय प्रेम आहे.
हा.
तुफान आहे रामभाऊ, म्हणजे प्रेमाचं तुफान.
पण अण्णांना कशाला एवढं बोलायचं तुम्ही?
काय तू बी एवढं तेवढं अण्णांनी तरी कशाला बोलायचं नवरा बायकोच्या भांडणा.
अहो, पण ते रोज येतात का आपल्याकडं?
नाही, बरोबर आहे तुझं, पण काय तू तर एवढी रुसली
गणा पण केवढा चिडला होता.
अरे तसं नाही, भाऊच्या डोक्याला लय हेडाक असतं आणि भाऊच्या स्वभावात जाऊ नको. भाऊ म्हणजे फणसाचं दुसरं रूप आहे या.
आज ना?
वरनं जरी काटेही असला ना.
तुम्ही चुलत्या पुतण्या ना एकासारखीच आहेत, एका माळेचं मनी तुम्ही दोघं.
बरं का, एकाच माळाचं म्हणे आपण तिघां वावाय नाही कुणी, आणि त्यात आता अण्णा वावलाय गुरुमणी. <laughs> एक काम करतो, 5 किलो अण्णाला मटण आणतो, 5 किलो बॅकलॉगच भरून काढतो.
हा, लय खुश होता लहान बरं का.
पण अण्णा मात्र वडापाव तोंडाचा करताय बरं का. ब्युटी पार्लरला जायचं होतं म्हणून रुसली. ही तर किरकोळ शहरात काय जाय.
गावातल्या सगळ्या बायका पुढे गेल्या, मीच राहिले घरी.
मी आहे ना तुला, विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर.
अण्णा
बाळासाहेब, अण्णा काय चीज आहे. चला,
अण्णा का अण्णा, हे का हे कडे तुमचं घर इकडं, हे घर आहे तुमचं. जा तुम्ही तिकडं, मी जाऊ का माझ्या घरी? आ जाऊ अण्णा.
पिऊ नका बाळासाहेब. रामभाऊ,
रामभाऊ कुणाला?
तुलाच.
आवा?
अण्णा,
काय बोलताय?
ए गाण्या,
ए, तुझा बाप बिघडला का काय?
अहो अण्णा,
ए!
माझ्या जर कुटुंबाला काय झालं ना अण्णा, सुट्टी देणार नाही. हा.
ए!
अहो अण्णा, काय करताय हे?
कुठे गेला
अण्णा काय करताय हे तुम्ही?
तो? सीमा, कपाळाचं कुंकू पुसून टाक.